हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या, म्हणजे पूर्वीचा अहमदनगर जिल्हा, त्या जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या राशीन या गावी. हे कर्जत म्हणजे आपलं लोणावळा कर्जत नाही हं, टिपिकल नगरचं हे कर्जत आहे. राशीनमध्ये जगदंबा देवीचं म्हणजे यमाई देवीचं मंदिर अगदी प्रसिद्ध आहे आणि ही देवी नवसाला अगदी पावते सुद्धा. खूप छान असं हे मंदिर आहे, अगदी दगडी असं अतिशय सुंदर मंदिर आहे. माझं दर्शन तर खूप छान झालं आणि आता मी सिद्धटेकला चाललेली आहे. सिद्धटेकचा गणपती इथनं पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. पण आता तुम्ही सांगा, आता एवढ्या प्रवासामध्ये वाटेत भूक तर लागतेच ना, आणि इतकं छान मंगल दर्शन झालं की काहीतरी सात्विक जेवावंसं वाटतं. तर आता हे सात्विक जेवण पण इथे मिळतं, तर ते कुठे मिळतं आणि कसं असतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर राशीन गावामध्ये मिळते Bhogichi thali. आता ही Bhogichi thali म्हणजेच देवीच्या प्रसादाची, Naivadyachi thali. या थाळीमध्ये काय काय असतं, ती कशी बनते, कशी लागते, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर पाचशे मीटरवरती सिद्धटेक रोडवरती हॉटेल ॐ साई नावाचं हॉटेल आहे आणि त्यांच्याकडे हे भोगीचं ताट मिळतं, म्हणजेच देवीच्या Naivadyachi thali. चला बघूया आपण. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. या आहेत मंगलाताई गदादे. नमस्कार करते हा. आणि या आहेत राणी राऊत.
नमस्ते.
नमस्ते. ओ, यांना तर तुम्ही ओळखताच, या आपल्या शिपी आमटी फेम त्या या राणी राऊत आणि या त्यांच्या आई आहेत मंगलाताई. मंगलाताई, आज तुम्ही आम्हाला ही भोगीचं ताट जे काही बनतं ते दाखवणार आहात ना?
दाखवणार ना सगळं व्यवस्थित.
सगळं अगदी व्यवस्थित, म्हणजे जेवढे तुम्ही मला पदार्थ देता खायला ते सगळे मला दिसले पाहिजे.
हा हा दिसते ना.
राणीताई, या भोगीच्या ताटाचं वैशिष्ट्य काय आहे?
मॅडम, हे ताट म्हणजे ब्राह्मणी पद्धतीचं हे ताट देवीचे नैवेद्य यासाठी आहे आणि ह्यात कांदा, लसूण असं वगैरे वगैरे काहीच नसतं.
हां हां.
एकदम सात्विक असतं पण छान लागतं.
मंगलाताई, आता काय करताय?
आता ही बटाट्याची आपण साल काढू आणि उकडून घेऊ आणि नंतर भाजी बनवू.
चालेल. मंगलाताई, तुम्ही असे बटाट्याची सालं काढून मग बटाटे उकडता?
हो, साल काढून उकडतो म्हणजे पटकन होतं, टरकाला गरम झाला ना लगेच निघतं पटपट.
ही आयडिया पण छान आहे. म्हणजे कसं आहे व्ह्युअर्स, की गिऱ्हाईक तिकडे खोळंबलेलं असतं, त्यामुळे आधीच सालं काढून बटाटे उकडले की पुढचा वेळ जातच नाही, त्याच्यामुळे ही त्यांनी आयडिया वापरलेली आहे.
मंगलाताईंनी बटाटे कापून त्याच्या छान फोडी केलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुतलेल्या आहेत आणि त्या आता त्या शिजायला टाकून देत आहेत. हे बटाटे शिजायला किती वेळ लागेल?
आता ह्याला पाच मिनटं लागतात. थोडा फेस आला की झालं, तर मग तिकडं आपण भात शिजायला घालू.
म्हणजे फेस आल्यावर किती मिनिटं ठेवायचे?
पाच मिनटं.
फेस आल्यावर पाच मिनिटं ठेवायचं, मग अगदी व्यवस्थित होणार, मग भाजीसाठी आपल्याला व्यवस्थित होतील.
हा हो व्यवस्थित. हो हो होती.
अच्छा, मग आता तोपर्यंत आपण काय करतोय?
आपण भात शिजायला घालू तोपर्यंत.
हां चालेल.
आता हे तांदूळ धुवायच्यात आपल्याला.
अच्छा, हा कोणता तांदूळ आहे?
बासमती तांदूळ आहे. हो.
बासमती देता? अरे वा.
आता भात शिजायला घालते ताई.
हा
आता या बटाट्याला फेस आलाय, अजून पाच मिनिटं ठेवायच्यात.
हा. कसे व्ह्युअर्स, तुम्ही एक जरी थाळी सांगितली तरी सुद्धा ते इतक्या व्यवस्थित रीतीने स्वच्छतापूर्वक हे असं छान जेवण तुम्हाला बनवून देतात.
शिजला आता ह्यो बटाटा.
हो खरंच की अगदी मस्त मऊ शिजलेला दिसतोय. वा.
आता गॅस बंद करते, बटाट्याच्या भाजीला सुरुवात करते.
हा, आता त्यांनी तेल टाकलेले तापायला आणि एकीकडे त्या बटाटे थोडेसे असे मऊ करून घेतायत. खूप गाळ नाही ना करायचं याचा?
नाही, थोडे थोडे फोडू ठेवायचे ना छोट्या छोट्या.
अच्छा, थोडं थोडं करून घ्यायचं, जास्त नाही.
हम्म, हम्म.
हा, आता त्यांनी जिरं मोहरी फोडणीला टाकलेली आहे आणि ती चांगली तडतडलेली आहे.
आता कढीपत्ता टाकते, नंतर कोथिंबीर टाकते,
आता हा हा
मीठ टाकते थोडं.
मीठ टाकलंय.
हो.
हा,
हळद टाकते.
हळद टाकली. आता
हो. आता ह्यो कुस्करलेला बटाटा ह्याच्यात टाकते.
मंगलाताई, या भाजीत तुम्ही मिरची नाही घातली?
नाही टाकत मिरची.
म्हणजे एरवी पण तुम्ही मिरची घालतच नाही का?
नाही नाही.
अच्छा, बघितलं यांनी किती पटापट ती भाजी तयार केली आहे ते. व्ह्युअर्स, भात एकीकडे शिजतोय आणि भाताबरोबर वरण पण असतं. वरण त्यांनी आधीच हळद घालून शिजवलेलं आहे, ह्याच्यामध्ये मीठ नाहीये. आता मीठ आणि हिंग घालून हे आता त्या वरण सारखं करताय.
त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता पाण्यात थोडंसं त्यांनी हिंग टाकलंय, अगदी चिमटीभर. आणि याच्यातच मीठ टाकायचं ना आपल्याला?
हो, आता डाळ टाकते.
हां हां.
आता ही वरण झाले, गॅस बंद करते.
काय व्ह्युअर्स, त्यांचा हाय फ्लेमचा गॅस असल्यामुळे अक्षरशः दोन दोन मिनिटात सगळे पदार्थ बनतात. आता काय करताय?
आता ह्यो भात शिजलेला आहे.
हां, झाला का?
हो झालाय. आता ह्यो झाकून ठेवायचा, गॅस बंद करते.
हां, यावरती झाकण का ठेवलंय?
ही झाकण ठेवले म्हणजे आता ह्यो मऊ शिजणार झाकण ठेवल्यामुळं. हो
अच्छा, मग ते जे ते थोडंसं पाणी राहिलं ते पण आटेल.
हो.
भोगीच्या ताटातले पुढचे पदार्थ आता राणीताई बनवतीये. राणीताई, तुम्ही काय बनवताय?
आता मी हे ताटात जे भजे असतात ना ते भजे बनवते.
हां, हो, हां.
हे बेसन पीठ.
याच्यात कांदा असतो का?
ह्या संपूर्ण थाळीत जी Bhogichi thali आहे ह्यात कांदा लसूण अजिबात म्हणजे कसलाच नसतो.
अच्छा.
हे ओवा,
हां
हे थोडंसं जिरं, हा आपला खाण्याचा सोडा एक चिमूट,
हां हां
आणि हे लाल तिखट थोडंसं मीठ आणि कोथिंबीर.
हां हां.
आता आपण हे छान असं पीठ मिक्स करून घेऊया, पाणी घालून थोडंसं असं. ताई हे तेल आता असं गरम झालेलं आहे चांगलं. त्यात आपण हे भजे आहेत ना, यात कांदा नसल्यामुळं असं थोडंसं असं अलगद घेऊन हे असं अलगद सोडायचं, म्हणजे ह्याला गोलाकार येतो.
वा, काय सुंदर करताय हो. खरंच राणीताई, तुमच्या हातात जादू आहे.
ताई हे पहा आपले भजे झालेले आहेत. आणि आता हे चांगलं ह्यातलं तेल निथळून घेते.
वा, किती मस्त आणि अशी टम्म फुगलेली भजी झाली आहेत.
आता ह्याच तेलात कुरडई आणि पापड तळून घेते.
ओ, कुरडई आणि पापड पण असतो.
हो, ताटाला असतं ना कुरडई पापड.
वा वा वा, आज मज्जा आहे माझी. राणीताई, आता काय करतीयस?
आता आपण जे ताटाला आमटी असते ते आमटी बनवणार आहोत. चला तुम्हाला दाखवते. आता सुरुवात करते आमटी बनवायला.
हा, आता त्यांनी तेल तापत टाकलेलं आहे.
हे थोडंसं जिरी मोहरी, मोहरी अशी तडतडली की थोडंसं असं कढीपत्ता, थोडंसं कोथिंबीर.
हा,
हा आमचा स्पेशल मसाला.
थोडं पाणी टाकते. एक वाटी ताटाला देतं त्यामुळे एक वाटी पाणी असं घालून द्यायचं ह्यात.
हां, हा तुमचा स्पेशल मसाला म्हणजे काय आहे?
हा येसूर मसाला आहे. ह्यात डाळीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे भाजून घेतलेलं असतं ना. लाल तिखट, हळद, मीठ आणि गरम मसाला.
हां हां, अच्छा, म्हणजे हे सगळे घटक पदार्थ बनवून आपण तो येसूर मसाला बनवत असतो.
ताई, हे असं झालंय, मी आता बंद करते गॅस.
आता या जेवणाचा हायलाईट म्हणजे स्टार पदार्थ तो आहे पुरणपोळी, आणि ती कशी बनते ते आपण बघूया. नमस्ते भाभी.
नमस्ते.
व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. या आहेत शिलाताई यादव आणि या ना मस्त पुरणाचे उंडे करून मंगलाताईंना देतात आणि मग या पुरणपोळ्या तयार होत असतात, कारण यांच्या हॉटेलला खूप गर्दी असते आणि या नैवेद्याच्या ताटाला प्रचंड मागणी आहे. ह्याचं पुरण शिजवून आणि वाटून तयार आहे.
आपल्या ताटाचे सगळे पदार्थ झालेले आहेत. तुम्ही पुढे बसा, मी ताट लावते. ताई, हे घ्या आमच्या भोगीचं ताट आणि टेस्ट करून सांगा कसं झालंय.
हो, या भोगीच्या भरगच्च ताटामध्ये काय काय आहे ते आपण बघूयात. या अशा मस्त दोन पुरणाच्या पोळ्या आहेत, अगदी दणकट आहेत बरं का. ही येसराची आमटी आहे, हे दूध आहे, वरण भात दिलेला आहे आणि त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि तूप पण दिसतंय. त्याच्यानंतर कुरडई आणि पापड दिलेला आहे, भजी दिलेली आहेत, बटाट्याची भाजी दिलेली आहे आणि लिंबाची फोड आहे. शिवाय पुरणपोळीबरोबर खायला दूध पण दिलेलं आहे. आणि हो, हे आहे तूप. त्यांनी मगाशी भातावरती तूप दिलेलंच आहे, पण तुम्हाला पुरणपोळीवर लागलं, अजून कशावरती लागलं तर यथेच्छ तूप खा, त्यांनी दिलेलं आहे. आणि ते साजूक तूप आहे बरं का, डालडा बिलडा नाही आहे. तर मी आता मस्तपैकी तूप पुरणपोळीवरती घालते. आ हा हा, हे बघा, मी मला जेवढं लागतं तेवढं मी घेतलेलं आहे. पहिला मान पुरणपोळीचा.
हम्म. वा, पुरणपोळीत पुरण अगदी ठासून भरलेलं आहे, अगदी कडेपर्यंत व्यवस्थित, आणि पुरणपोळी अशी खुसखुशीत आहे, मस्त आहे. हम्म. आता थोडासा वरण भात खाते. आ हा हा हा, त्यातलं तूप आहे ना, त्याचं बोटांना नुसतं माखलंय माझ्या. हम्म. थोडं मीठ कमी आहे, मला लागणार आहे थोडंसं मीठ. आता ही येसराची आमटी टेस्ट करून सांगते. हम्म, हम्म. वा, बेस्ट. म्हणजे या वरण भाताबरोबर ती कटाची आमटी आणि हे पदार्थ, आहा, मज्जा येणार आहे खायला. आता बटाट्याची भाजी खाऊन सांगते. हम्म. ही पण एकदम मस्त लग्नातली असते तशी आहे आणि हिला मीठ वगैरे व्यवस्थित पुरलंय, मिरची नाही असं वाटतच नाही, इतकी सुंदर आहे. व्ह्युअर्स, आत्तापर्यंत मी आमटी खाल्ली, भाजी खाल्ली, पण खरंच वाटत नाही की ह्याच्यामध्ये कांदा लसूण नाही, इतकं टेस्टी जेवण आहे. आ हा हा हा, आता लिंबू पिळेल आहे, आता मला राहत नाही. देवीच्या आशीर्वादानं मला हे इतकं सुंदर नैवेद्याचं ताट मिळालेलं आहे. नाही मला चापायचं आहे, पण त्याच्या आधी मला राणीताईंना आणि मंगलाताईंना thank you म्हणायचं आहे आणि मगच मी याच्यावर तुटून पडणार आहे. राणीताई, या ताटाची किंमत किती आहे?
या ताटाची किंमत दीडशे रुपये आहे.
अच्छा, दीडशे रुपये आहे.
हं.
आणि या दीडशे रुपयात तुम्ही दोन पुरणपोळ्या देता ना?
हो, दोन पुरणपोळी देतो.
का मी आले म्हणून मला दोन पुरणपोळ्या आणि आमच्या बाकीच्या व्ह्युअर्सना फक्त एक एक असं नाही ना?
नाही नाही, प्रत्येकाला ताटाला ह्या दोन पोळ्या असतातच. आणि जर पंचवीस ताटांची जर ऑर्डर असली तर तीन पुरणपोळी आम्ही देतो.
तीन पुरणपोळ्या देता?
हो.
अरे बापरे, मस्तच, खूप छान काम करताय तुम्ही. ही थाळी जी आहे ती अनलिमिटेड आहे का?
नाही नाही, लिमिटेड आहे. हे एवढं आहे एवढंच.
एवढंच ना? हो व्ह्युअर्स, पण हे सुद्धा खूप आहे. हे एका माणसाला संपणं सुद्धा जरा अवघडच आहे बरं का. ही तुमच्याकडे थाळी नेहमी मिळते ना?
हो, अगदी कधी पण या.
हां.
सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत.
अच्छा, एवढा तुमचा टाईम आहे.
हा.
व्ह्युअर्स, सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत हे हॉटेल चालू असतं. तुम्ही केव्हा पण या, त्यांना ऑर्डर द्या आणि एक दहा पंधरा मिनटं थांबा, लगेच तुमच्यापुढे ही सुंदर थाळी तयार असेल. आणि यांचा पत्ता, फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. राणीताई, मंगलाताई, खूप thank you. तुम्ही इतकी सुंदर थाळी बनवून मला तुम्ही खाऊ घालताय, याचा मला खूप आनंद आहे. आणि अशीच लोकांना पण इतकी सुंदर हे भोगीचं ताट म्हणजे हे Naivadyachi thali जरूर खायला घाला. खूप thank you. Thank you. Thank you.